बघा इकडं सगळ्याजण इकडं लक्ष द्या. बघा, इथे एक अशी रेष ओढली मी उभी, बरोबर आहे?
हो.
इथं काय आहे? कशाचं चित्र आहे?
इमारत.
इमारतीचं ई आणि हे
ई.
ई. बघा, हे ई हे म्हणजे ह्याचा आवाज लहान असते ई आणि ह्याचा आवाज थोडासा ई लांब. बघा आता आता पहिली वेलांटी कशी काढतात आता नीट पहा. पहिली वेलांटी काढताना उभी रेषा अगोदर ओढतात, उभी रेषा
अगोदर ओढतात,
नंतर इथं अक्षर लिहितात क म ल ब घ र, कोणतं जे कोणतंही अक्षर इथं लिहितात. अगोदर रेष ओढतात, नंतर अक्षर लिहितात आणि मग अक्षर लिहिल्यावर वेलांटी देतात. याला म्हणायचं पहिली वेलांटी. याला काय म्हणायचं?
पहिली वेलांटी.
आता बघा इकडे लक्ष द्या. आता दुसरी वेलांटी कशी असते पहा. पहिल्या वेलांटीला पण रेष ओढली, दुसऱ्या वेलांटीला पण उभी रेष ओढतात, उभी रेष ओढतात.
ओढतात
दुसऱ्या वेलांटीला काय, अगोदर अक्षर लिहितात, अगोदर नंतर रेषा ओढतात,
अक्षर लिहितात, नंतर रेषा ओढतात
आणि नंतर डावीकडून उजवीकडे, डावीकडून ह्या हाताकडून इकडं उजवीकडे ओढतात आणि नंतर मग अशी वरची शिरोरेषा देतात.
उजवीकडे,
बघा आता दोन्ही वेलांटी सारखेच दिसतात पण फरक आहे. कसा फरक आहे बघा. पहिल्यांदा उभी रेष ओढली, अक्षर लिहिलं, मग वेलांटी दिली. इथं अक्षर लिहितात अगोदर क, त्याला क लिहिल्यानंतर त्याला उभी रेष देतात, नंतर वेलांटी देतात. आता बघा, आता आपण अक्षर लिहून बघू, नीट लक्ष द्या सगळ्यांनी. सगळ्यांचं लक्ष आहे?
हो.
आता बघा, आता इथंच इथं आपण आता दुसरं एक अक्षर लिहून आपण बघू. आपण आता इथं पहा दोन्हीकडचं पण. आता इथं मला क ला पहिली वेलांटी द्यायची, क ला
पहिली वेलांटी.
बघा आम्ही क ला पहिली वेलांटी देताना अगोदर काय करतो बघा, अगोदर रेषा ओढतो, अगोदर
रेषा ओढतो,
उभी रेषा देऊन काय लिहिलं?
क
क लिहिलं. आणि बघा इथून डावीकडून उजवीकडे, डावीकडून इथून इथपर्यंत अशी असं गोल त्याच्यावर अशी वेलांटी दिली आणि नंतर हे शिरोरेषा दिली शेवटीला.
उजवीकडे,
कला पहिली वेलांटी की, कला पहिली वेलांटी आता याच कला दुसरी वेलांटी प्रसाद कशी द्यायची ती आपण पाहू.
की.
आता बघा, आता उभी रेषा पहिल्यांदा नाही ओढायची, अगोदर क लिहायचं, अगोदर अगोदर क लिहायचं, त्याला रेष ओढायची. हे काना नाही बरं का, ते रेष ओढायची. रेष ओढून आता इथून इकडं म्हणजे डावीकडून उजवीकडं, इथं पण काय केलं, डावीकडून उजवीकडं.
उजवीकडे.
इथं पण दुसऱ्या वेलांटीत डावीकडून, पण अगोदर दुसरी वेलांटी देताना अगोदर अक्षर लिहिलं.
उजवीकडे.
आणि आता वेलांटी बघा इथून इथपर्यंत अशी बघा, नंतर ही शिरोरेषा अशी ओढायची.
वरली.
बघा ही, ही पहिली वेलांटी
ती दुसरी वेलांटी.
क ई की,
क ई की.
क ई की.
क ई की.
आता बघा, आता अजून एक अक्षर बघा, परत अजून आता नीट लक्ष द्या. तर अजून एक अक्षर पहिल्या वेलांटीचं पण सांगतो, दुसऱ्या वेलांटीचं पण सांगतो. आता मला पहिली वेलांटी द्यायची, मला मला
पहिली वेलांटी द्यायची.
मला पहिली वेलांटी द्यायची. आता बघा, आता अजून एक अक्षर बघू. आता मला पहिली वेलांटी सांगा बरं, मी काय करू पहिल्यांदा?
मला पहिली वेलांटी.
मला मला पहिली वेलांटी द्यायची, पहिल्यांदा मी काय करू?
मल्या आणि आल्या.
नाही, हा नाही, उभी रेषा अगोदर.
सर मी आल्या अगोदर आणि पुन्हा मल्या. सर मी एक सर अगोदर अगोदर उभी रेष वडायची.
हा अगोदर
उभी रेष वडायची आणि
अगोदर उभी रेषा ओढायची, नंतर म लिहायचं. पहिल्या वेलांटीला अगोदर उभी रेषा देऊन म लिहायचं, मग डावीकडून
उजवीकडे.
मग शिरोरेषा ओढायची. हे झालं म ई.
मी.
आता दुसरी वेलांटी म ला, आता अगोदर काय लिहू?
मला काटा माका. काल.
नाही नाही, अगोदर म लिहायचं, अगोदर नंतर एक रेषा ओढायची आ सारखी,
म. अगोदर मल्या. मलेशिया. मा.
मा होते, पण मग या रेषेपासून याच्या वर ओढायची रेषा इथं. हे पहा,
सर तुमचा हात कसा असा थरथर करायलाय?
हे पहा, असा हे असा बघा, म ई,
मी.
ही पहिली वेलांटी आणि ती
दुसरी वेलांटी.
दुसरी वेलांटी. बघा आता अजून एक, आता ल ला पहिली वेलांटी, ल ला ल ला पहिली वेलांटी.
डावी पहिली वेलांटी.
पहिल्यांदा काय करायचं?
उभी रेष.
हा, नंतर ल
ल.
आणि डावीकडून उजवीकडे वेलांटी द्यायची.
उजवीकडे. मी आधी सांगितलं रेष.
आता ल ला दुसरी वेलांटी, ल ला पहिल्यांदा काय लिहू?
दुसरी वेलांटी. रेष. रेष.
ल ला दुसरी वेलांटी द्यायची आपल्याला.
ल दुसरं ल.
अगोदर काय लिहायचं? ल लिहायचं. ल लिहिल्यानंतर काय करायचं?
रेष वडायची.
रेष ओढायची पुढं. ला सारखं दिसतंय पण ते ला नाही. मग डावीकडून उजवीकडे, डावीकडून
उजवीकडे. उजवीकडे.
ल ई
ली.
आणि हे ल ई
ली.
हे की नाही?
हो, दोघं.
आता ब ला पहिली वेलांटी कसं करायचं पहिल्यांदा
सर, ब. ब.
सांग.
रेष वडायची.
हा, अगोदर रेष, नंतर ब आणि नंतर डावीकडून
पुन्हा ब. उजवीकडे.
वेलांटी. हे झालं ब ई.
बी.
आता दुसरी वेलांटी. दुसऱ्या वेलांटीला काय लिहायचं पहिल्यांदा? आता ब ला दुसरी वेलांटी.
ब. अगोदर ब लिहायचं पुन्हा ब.
हा, अगोदर लिहायचं ब, नंतर उभी रेषा आणि मग डावीकडून
अगोदर ब. पुन्हा ब. बा. उजवीकडे.
ब ला दुसरी वेलांटी, दुसरी वेलांटी ब ई ब ई.
बी. बी. बी.
आता घ ला पहिली वेलांटी सांगा बरं. घ ला पहिली वेलांटीला काय करू अगोदर?
घ.
अगोदर काय ओढायची?
रेष.
पुढं लिहायचं घ आणि मग डावीकडून झालं घी.
घ. उजवीकडे.
आता घ ला दुसरी वेलांटी.
घ.
अगोदर घ, अगोदर काय लिहायचं?
घ.
घ. एक रेषा ओढायची आणि मग डावीकडून हे पहा, इथून इथपर्यंत डावीकडून झालं.
घ. उजवीकडे. उजवीकडे.
घ ला दुसरी वेलांटी घी, घ ला दुसरी वेलांटी घी.
शेवटची.
आलं का लक्षात आता?
हो.
हे पहा, ही पहिली वेलांटी आणि हे दुसरी वेलांटी. आता आता आपलं बरोबरच येणार आहे की नाही? पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी चुकायचं नाही.
हो सर. नाही.
कळलं सगळ्याला?
हो.
ओके, अशा पद्धतीने सगळ्यांनी व्यवस्थित काढायचं.